नाही. आजच तुम्हाला काय वेळ पडली, आजच काय तुम्हाला सुचलं? म्हणून असल्या भूलभुलयाला माझ्या मुस्लिम बांधवांनो, माझ्या माता भगिनीनो, आपल्याला एकच सांगेल, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री बोलून गेले की लाडकी बहीण आम्ही दिली, लाडक्या बहिणीची योजना आम्ही दिली, I R नाही केला, तुम्ही आमच्याच करमधून, आमच्याच पैशातून आमच्या माता भगिनीला तुम्ही योजना देताय, तुमच्या खिशातले कुठले पैसे काढून देत नाही. म्हणून तुम्हाला नैतिकता मतदारावर दबाव टाकायची कुठलीही कारण या कुठलाही तुम्हाला अधिकार नाही. म्हणून माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करेल की आपण सर्वांनी त्यासल्या भूलभुलयाला बळी ना पडता उद्याच्या दोन तारखेला आपले जे तिन्ही उमेदवार आहेत, म्हणजे नगराध्यक्ष उमेदवार आपले रेश्मिताई आडगळे आहेत आणि जगताप वहिनी, युवक आपला विशाल मोरे आहेत, ह्यासारख्या ह्या उमेदवाराला यांचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, ह्या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि आपण चांगल्या मताने त्यांना विजय करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतरची विनंती आहे ॲडव्होकेट रणजित भोसले यांनी करावी.
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब मित्र पक्षाचे उमेदवार प्रभाग क्रमांक तीनचे विशाल मोरे साहेब तसेच नम्रताताई जगताप आणि या सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिवबाबा आणि प्रभाग क्रमांक तीनच्या सर्व उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी, आताच विस्तृतपणे मुख्तारभाईंनी विरोधकाचा समाचार घेतलेलाच आहे, त्यामुळं जास्त काही बोलणं उचित वाटत नाही. पण या प्रभागातील जे काही मतदार आहेत हे सुज्ञ मतदार आहेत आणि त्या स-, तुम्हा सर्वांना विकास काय असतो आणि विकास कोण करू शकतो हे गेल्या अनेक पिढ्यांपासून तुम्हा सगळ्यांना परिचित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये विकास कोण करू शकतो हेही तुम्हाला माहिती आहे. आणि या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की प्रभाग क्रमांक तीनचे जे उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी याआधी नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांनी आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीनमध्ये बंटीदादा जगताप होते सदस्य म्हणून, विशालजी मोरे होते. त्यावेळेस बाबांच्या खांद्याला खांदा लावून या लोकांनी या प्रभागासाठीचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. त्यामुळं आपण नक्कीच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारच आहात. पण त्याच पद्धतीने बोलायचं झालं तर अलीकडच्या काळामध्ये बाहेरची पिलावळ या ठिकाणी अकलूजमध्ये येऊन अकलूजची सुसंस्कृतपणा बिघडवण्याचं काम करताय आणि अकलूजच्या नागरिकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण करून तुम्ही आमच्याकडे या, नाहीतर आम्ही तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न करू, या प्रवृत्तीची जमाती या ठिकाणी वाढलेली आहे, ते तुम्ही आम्ही सर्वजण जाणता. त्यामुळं मला या निमित्तानं फक्त एवढंच बोलायचं आहे की गाव आमचं आहे, गावातली लोकं आमची आहेत, मोहिते पाटील आमचे आहेत. सर्वस्वी गावाचा विकास कोण करू शकतं तर मोहिते पाटील करू शकतो. मग तुम्ही बाहेरची लोकं येऊन आमच्या गावाला बदनामीचा डाग का लावताय, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित करावा असं वाटतो. आणि बघा ना, परवा विजय चौकामध्ये त्यांची प्रचाराची शुभारंभ सुरू झाला, त्यावेळेस आता तुम्ही सगळेजण इथे उपस्थित होता, वस्तीतली लोक चालत या ठिकाणी आली. तुमच्याकडे फोर व्हीलर होत्या, तुम्ही फोर व्हीलर घेऊन आला असता. म्हणजे फोर व्हीलर घेऊन येणारी माणसं ही बाहेरची असतात आणि विजय चौकामध्ये आलेली सगळी लोक ही बाहेर गावावरून बोलवली गेली आणि भाषणामध्ये सांगितलं गेलं की सबंध समोरचे प्रजा दिसते ती आमच्या बरोबर आहे. म्हणजे बाहेरची लोक आणून जर तुम्ही गर्दी करून सांगत असाल की गाव आमच्या बरोबर आहे, तर ही किती हास्यास्पद गोष्ट आहे, हे मला या निमित्तानं नमूद करावंसं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे किती म्हणजे एखादा नाटककारही एवढी नाटक करू शकत नाही एवढं बोलायचं. म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही आमच्या मोहिते पाटील परिवारावरती डाग लावण्याचं काम करायचं, तुम्ही बाळदादांविषयी बोलायचं, तुम्ही भैयांविषयी बोलायचं, गावातल्या वेगवेगळ्या लोकांविषयी बोलायचं आणि तिथं कळवळून काय सांगायचं की मोहिते पाटील आम्हाला शिव्या देतात तरी देखील मी शिव्या खातोय का, तर तुमच्यासाठी, गावाच्या विकासासाठी. कसलं नाटक आणि किती नाटकी असते माणूस, एवढी नाटकं पिक्चरमध्ये सुद्धा आम्हाला पाहायला मिळणार, एवढं नाटक. आणि मुस्लिम बांधवाचा मुस्लिम बांधवाचा द्वेष ज्याच्या मनामध्ये भरभरून भरलाय ना, तो काल सांगतोय की मुस्लिमांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं, लियाकत भाईंना लाला आडगळेंनी जमिनीच्या व्यवहारात फसवलं. किती नाटकीपणा. जे लियाकत भाई गेली अनेक वर्ष सुमित्रा पतसंस्थेच्या बँकेखाली नोटरी म्हणून, स्टॅम्प विक्रेता म्हणून, स्टॅम्प होल्डर म्हणून अनेक वर्ष काम करतायत आणि त्यांची त्यांची कधी भेट झालेली पण नसेल, पण उगीच काहीतरी निगेटिव्हिटी पसरायची आणि ह्यांच्यावर हे झालं तर समाजाने त्यांच्या पाठीमागं उभा झालंच नाही तर पाठीमागं उभं राहायचं कारण काय? आणि गेली अनेक वर्ष मोहिते पाटलाच्या पाठीमागं मुस्लिम समाज आहेच की, मग तुम्ही त्यांच्यामध्ये एक द्वेष पेरायचा आणि नंतर सांगायचं की मुस्लिम समाजाने आमच्या बरोबर यावं, आम्ही त्यांची त्यांना ताकद देऊ. म्हणजे हे सगळा दुटप्पीपणा आमच्या सगळ्यांच्या लक्षात येतोय, तुम्ही सगळे सुज्ञ आहात. आणि सतत काहीतरी बँके विजय पतसंस्थेने पैसा बुडवला, सुमित्रा पतसंस्थेने ठेवी बुडवल्या आणि तुमच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्याचं ज्याचं तुम्ही कौतुक करता त्या अकलाई पतसंस्थेचं का तुम्ही बोलत नाही, गणेश पतसंस्थेचं का बोलत नाही? म्हणजे तुमच्याकडे भ्रष्टाचार करणारी लोक तुम्ही मांडीला मांडी लावून घेऊन त्यांना स्वच्छ करायचं आणि त्यांचं कौतुक करायचं, हे कुठला प्रकार आहे?
ज्या विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि त्या विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं, तुम्हाला बाजार समितीचं सभापती केलं. बाजार समितीच्या सभापतीमध्ये तुम्ही पाच टायल्या रोज शेण विकून तुम्ही प्रपंच केला आणि तुम्ही आमच्या नेत्यावर बोट ठेवताय. किती लज्जावानी गोष्ट आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही ही गोष्ट सहनच करून घेणार नाही. तुम्ही अनेक खालच्या पातळीवर त्या लाला आडगळेला सांगताय, आता नगरपंचायत अध्यक्षाचे उमेदवार जे आपले आहेत ना, त्यांना ते काय त्यांच्या पत्नीला शिक्षण वाचून हिनवताय. म्हणजे सावित्रीच्या लेकीकडे एकीकडे सन्मान करायचं सोडून त्यांना बदनामीच्या आगीत ओढायचं, त्यांच्यावर लज्जास्पद अशी काहीतरी आरोप करायचे. ही भगिनी म्हणून सगळ्यांना वाईट वाटत असेल ना, तुम्हाला वाईट वाटेल का हो तुम्हाला कोणीतरी डाग लावला तर? मग एका भगिनीला जर तुम्ही असं राजकारणात ओढून असं काहीतरी बोलत असाल, तिच्या शिक्षणावरती बोलत असाल, मान्य आहे ती शिकली नसेल, तिची परिस्थिती गरीब होती, पण तुम्ही जो उमेदवार दिला तो उच्च शक्ती शिक्षित नक्की आहे, जरूर आहे, पण तिची पार्श्वभूमी बघितली ती तिच्या पतीपासून, तिच्या सासऱ्यापासून, तिच्या आजे सासऱ्यापासून त्यांचे दारूचे धंदे होते ना, त्यांनी गावाला व्यसन लावले, त्यातून पैसे कमवले, मग शिक्षण झालंय ना. मग तुम्ही गरीबाच्या शिक्षणासाठी का त्यांना हिनवता? टोळी प्रमुख म्हणून त्या लालासाहेबाचं पोस्टर तुम्ही पुढे आणता. म्हणजे एखाद्या नाहकपणे कुठल्या तरी गुन्ह्यात ओढलेल्या माणसाला सांत्वन करायचं म्हणून ज्यांनी सांत्वन भेटी दिल्या, ज्यांनी आधार देण्याचं काम केलं, त्या परिवारावर टच झाला म्हणून एक खोटी केस करायची, त्या माध्यमातून त्यांना सांगायचं खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि बदनाम करायचं, हे षडयंत्र अकलूज म्हणून तुम्हाला कसं वाटतं? हे चुकीचं आहे ना. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण मोठ्या ताकदीनं मतदानाच्या रूपाने उत्तर द्यायचं. देणार आहे का नाही सांगा? मोठ्या ताकदीनं देणार ना. त्यामुळे आपल्या जास्ती काय वेळ घेणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही दोन्ही नगरसेवक चांगल्या पद्धतीने काम करतील. उर्वरित राहिलेला जो विकास आहे तो अतिशय जोमाने होणार आहे. याच्या आधी पाच वर्ष नगरपालिकेला प्रशासक असल्यामुळं त्याही प्रशासकामध्ये ढवळाढवळ करण्याचं काम कोणीतरी बाहेर येऊन केलं तरी देखील आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेबांनी रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साठ कोटी निधी खेचून आणला आणि गावचा विकास अतिशय जोमाने केला. जाता जाता एवढंच सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाचा भयान काळ होता, लोक मृत्यूच्या दारात होती, मेल्यानंतरही आपल्याला कोणाच्या मैतीला जायला येत नसायचं. असल्या कठीण काळामध्ये आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी ग्राउंडवर इथे येऊन काम केलं. त्यावेळेस या लोकांना लोकांना दिसलं नाही का जनतेत जायचं म्हणून? यांचे जे जे कोणी उमेदवार म्हणून फिरवतात ना टिमकी मारवत की आम्हाला उमेदवारी द्या, उमेदवार, त्यांना फक्त एकच म्हणा, कोरोनाच्या काळात तू कुठं होता? मध्ये भयान पाऊस आला, अतिशय बिकट परिस्थिती होती, पावसात नेते फिरत होते, त्यावेळेस तू कुठं होता? हे प्रश्न नागरिक म्हणून तुम्ही विचारले गरजेचं आहे ना. मग आता कुठेतरी यायचं पंधरा दिवस पैशाचा आमिष दाखवायचं, गपचूप पैसे द्यायचे, अमुक करायचं तमुक करायचं, हे कुठलं राजकारण आणलंय?
आणि असल्या राजकारणाला अकलूज म्हणून तुम्ही अकलूजचा नागरिक म्हणून कधीच भीक घालत नाही, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या अकलूजमध्ये उभा करायचं आहे. अनेक वेळा म्हणतात विकास झाला नाही, विकास झाला नाही, विकास झाला नाही. आणि सकाळी झोपेतून उठल्यानंतर बायकोला म्हणते शिवामृतचा दूध पुडा आण, मला चहा कर. म्हणजे डेरे शिवामृतची मोहिते पाटलांची. आणि परत म्हणते पोराला शाळेत सोडायचं लवकर चल. शाळा कुणाची? सदाराव सदाशिवराव माने विद्यालय. आणि ही कुठं विकासाच्या गप्पा मारतायत? अहो इथं स्वच्छ गटारी आहेत, मुबलक पाणी आहे, रस्ते आहेत, लाईट आहे. थोडंफार काहीतरी राहिलं असेल, प्रशासक होतं म्हणून राहिलं ना. मग याच्यावरती असं काहीतरी करायचं आणि टीका करायची, ही कुठली पद्धत चालली आहे राजकारणाची? राजकारणाचा स्तर घसरवला घसरवला या लोकांनी आणि अकलूजला बदनामीचा डाग लावलाय. तो बदनामीचा डाग पुसून काढण्यासाठी आणि बीडचं पार्सल बीडला पाठवण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण भरघोस मताने या सगळ्यांना निवडून देण्याची भूमिका या निमित्ताने घ्यायची. आणि तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि बीडचं पार्सल बीडला पाठवण्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळामध्ये ही भूमिका घ्यावी अशी विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या आपल्या या छोट्याशा कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या प्रभागातील दोन्ही उमेदवार, उपस्थित सर्वच सन्मान्य ज्येष्ठ मंडळी, वेळेअभावी मी कुणाची नावं घेत नाही, परंतु तुम्ही सगळीच जण, तुम्हा सगळ्यांचं स्थान आमच्या कुटुंबामध्ये किती मौल्यवान आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आज जर आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सगळेजण इथं गोळा झालोय महादेवनगरमध्ये. आपण जर ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी बघितली तर आपण सगळ्यांचीच इच्छा होती की आपली अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर हे नगरपालिकेमध्ये व्हावं आणि त्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी मिळून अकलूजकर म्हणून आपण एकजूट झालो आणि जवळपास त्रेचाळीस दिवसाची साखळी उपोषण आपण केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या उपोषणाला यश मिळालं आणि आपली ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं. आणि तेव्हापासून जर बघितलं तर ही पहिलीच निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीचा यायला जवळपास चार वर्षाचा कालावधी उलटून गेला. परंतु ह्या मधल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय रणजितदादा असतील, आदरणीय धैर्यशील भैया असतील, आपले नेते सन्माननीय मोठेदादा असतील, आदरणीय बाळदादा असतील, ह्या सगळ्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावामध्ये जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि साठ कोटी रुपये म्हणजे हे काय मित्रांनो कमी बाब नाही. अकलूज ग्रामपंचायतीच्या काळामध्ये अतिशय काटकसरीने आम्ही निधी कमी असायचा, निधीचा अभाव असायचा, त्या निधीचा कमी अभाव असताना देखील आपण प्रयत्न करायचो की नागरिकांच्या सगळ्या सुखसुविधा आपल्याला पोहोचवता येतील. त्या काळी तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, संपूर्ण महादेवनगरमध्ये रस्त्यांची फार मोठ्या प्रमाणात समस्या होती आणि माझ्याच ग्रामपंचायतीच्या काळामध्ये महादेवनगरमधले रस्ते करण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं. म्हणजे ग्रामपंचायतीला निधीची अभाव असायचा तरी देखील आपण काटकसरीने निधी वापरून आपल्या गावातली सुखसुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला. आणि मी मगाशी जसं म्हणाल की आपण ह्या मधल्या चार वर्षाच्या काळात आपल्या गावामध्ये साठ कोटी रुपयाचा निधी आणला. मी आता केवळ आपल्या प्रभागाची यादी बरोबर आणलेली आहे आणि आपल्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपण जवळपास तीन कोटी सत्तावीस लाख रुपयाचा निधी ह्या मधल्या चार वर्षामध्ये खर्च केलेला आहे आणि नागरिकांना सुखसुविधा पोहोचवलेल्या आहे. मी मुद्दाम ही यादी वाचून दाखवणार आहे, म्हणजे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना देखील समजेल की किती भरघोस प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये आदरणीय आपल्या सगळ्याच नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला यश आलेलं आहे. त्यामध्ये हनुमंतराव ते शे शेख घर, शिवकृपा कॉलनी येथे गटर बांधण्यासाठी जवळपास चौदा लाख रुपये, महादेवनगर पाणी टाकी ते जुना म्हाळुंग रस्ता पर्यंत कॉन्क्रीट रस्ता व गटर करण्यासाठी पंधरा लाख रुपये, अकलूज येथील टेंभुर्णी रस्ता ते समतानगर नवीन म्हाळुंग रस्ता पर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यासाठी तीस लाख रुपये, पंचवटी येथे रस्ता डांबरीकरण करण्यासाठी जवळपास पंचवीस लाख रुपये, रामबाग ते अंतर्गत कॉन्क्रीट बांध बांधकाम करणे, कॉन्क्रीट गटर बांधकाम करणे यासाठी पंचवीस लाख रुपये, समतानगर येथे कॉन्क्रीट रस्ता व गटर बांधकाम करण्यासाठी एकतीस लाख रुपये, रामबाग येथे बंदिस्त गटर बांधण्यासाठी दहा लाख रुपये, रामबाग अंतर्गत रस्ता डांबरीकरण व गटर बांधण्यासाठी जवळपास पंचावन्न लाख रुपये, रणजित नगर येथील ड्रेन करण्यासाठी पस्तीस लाख रुपये, महादेवनगर येथे कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी बारा लाख रुपये, संग्रामसिंह उद्योग समूह अंतर्गत रस्ता आणि गटर करण्यासाठी तेरा लाख रुपये, सलीम सय्यद बायपास रोड ते लाकूड मार्केट येथे डांबरीकरण करण्यासाठी जवळपास पंचवीस लाख रुपये, त्याचबरोबर संग्रामसिंह उद्योग समूह येथे एच एच टी लाईन म्हणजे विजेची जी लाईट असते त्याचं अंडरग्राऊंड करण्यासाठी साडेचार लाख रुपये. त्याचबरोबर आपल्या प्रभागामध्ये लिंगायत मशानभूमी देखील आहे, त्या लिंगायत मशानभूमीच्या कामासाठी जवळपास आपण एकोणतीस लाख रुपये असा जवळपास तीन कोटी सत्तावीस लाख रुपयाचा निधी हा आपल्या प्रभागामध्ये आपण आणण्यात यशस्वी झालो. आणि ह्याचबरोबर आपली ग्रामपंचायत असताना आपल्याला एक मोठी समस्या गावामध्ये जाणवत होती की उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्याला नागरिकांना रोजच्या रोज पाणी देता येत नव्हतं आणि तीन चार दिवसावर पाणी जायचं.
मग ह्याची मूळ समस्या होती काय, तर आपला विजोरीचं जे तळ आहे साठवण क्षमतेचं, तिथं केवळ वीस दिवस पाणी साठवता येईल इतकं साठवण क्षमता आपल्याकडे होती. परंतु आदरणीय रणजितदादांच्या मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावाला आता एक नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे आणि त्याच्यासाठी जवळपास दोनशे बारा कोटी रुपयाचा निधी आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मिळाला. आणि त्या योजनेमध्ये जे जुनं साठवण क्षमता वीस दिवसाचं होतं ते आता आपण साठ ते सत्तर दिवसाचं पाणी स्टोरेज करू शकू इतकं आहे. म्हणजे उन्हाळ्याच्या काळात देखील आपल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला एकशे पस्तीस लिट एकशे पस्तीस लिटर प्रति घर पाणी आपण देऊ शकणार आहे. शुद्ध आणि चांगलं पाणी रोजच्या रोज आपल्या नागरिकांना पो नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर एकशे वीस कोटी रुपये आपण आपल्या अंडरग्राऊंड योजनेसाठी आणलेले आहेत. एकशे वीस कोटी रुपये आपल्या रस्ते सुधारण्याकरता करता आणलेले आहेत. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात जवळपास हा साडेचारशे कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या गावामध्ये आणलाय. आणि आता ह्या सगळ्या योजनेची कामं चालू झालेली आहेत. त्यामुळे निश्चितप्रमाणे काही ठिकाणी काही प्रमाणात खोदकाम झालेलं आहे, रस्ते उकरले गेलेले आहेत आणि आत्ताच्या ह्या वर्षी आपल्याकडे पावसाचं प्रमाण देखील जास्त होतं, त्यामुळं नागरिकांची निश्चित गैरसोय झाली आहे. नागरिकांनी तसं माझ्या कानावर पण घातलेलं आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की जे जे रस्ते आत्ता उकरले गेलेले आहेत ते रस्ते पुन्हा चकचकीत नवीन करून देण्याची तरतूद देखील आपण केलेली आहे. त्यामुळे एकही रस्ता कुठला नवीन होण्याचा राहणार नाही आणि लवकरात लवकर ह्या योजना पूर्ण करून सगळेच्या सगळे रस्ते आपण नीट करून देणार आहोत. निश्चितप्रमाणे आपण जर बघितलं तर गेल्या चार वर्षामध्ये आपलं कामकाज प्रशासकाच्या माध्यमातून चालू होतं. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय रेश्माताई आटगळे इथं उपस्थित झालेले आहे. मी आपल्याला जसं सांगत होतो की गेल्या चार वर्षात आपल्या गावचा कामकाज हा प्रशासकाच्या ताब्यात होता, त्यामुळे निश्चितप्रमाणे महिला भगिनी इथं उपस्थित आहेत. तुमची निश्चितप्रमाणे काही प्रमाणात तक्रारी असू शकतात की स्वच्छता झालेली नाही, गटर साफ करून पाहिजे. मला तुम्हाला सगळ्यांना खात्रीने सांगायचंय की आजपर्यंत तुम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधीच तिथं गेला नाही, त्यामुळे तुम्ही हक्काने मांडायचं कुणाला? तुम्ही जाणार प्रशासकाकडे, प्रशासकाला विनंती करणार की गटर साफ करून द्या. शेवटी आपल्या गावातला माणूस आपल्यासाठी जेवढ्या तळमळीने विचार करतो तेवढ्या बाहेर गावचा माणूस आपल्यासाठी विचार करेल का? ही साधी बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. उद्याच्या निवडणूक झाल्यानंतर तुमचे हक्काचे तुम्ही नगरसेवक जेव्हा निवडून द्याल, जेव्हा आमच्यासारखी मंडळी तिथं जाऊन बसेल, तेव्हा निश्चितप्रमाणे तुमच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितप्रमाणे उद्याचं भविष्य अकलूजचं उज्ज्वल राहणार आहे. आदरणीय धैर्यशील भैयांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात आता आपल्याला घरकुल योजना राबवायची आहे. आपण जवळपास ग्रामपंचायत काळामध्ये बाराशे घरांचं पुनर्वसन केलं. आता आपल्याला ह्या सगळ्या घरांना घरकुल योजना मंजूर करून आणायची आणि सगळ्यांना पक्कं घर कसं मिळवता येईल ह्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि उद्याच्या काळात आपण बघितलं तर आपल्या जुनं बसस्थानक असेल, त्या बसस्थानकाला बी ओ टी तत्वावर विकसित करण्याचं काम देखील आपण हाती घेतलेलं आहे. त्यामध्ये मग नवीन नवीन रोजगार कसा निर्माण करता येईल, मनोरंजनाची मनोरंजनाची साधनं कशी उभा करता येतील हे आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपलं उपजिल्हा रुग्णालय जे आहे ते आत्ता पन्नास बेडचं आहे. त्या पन्नास बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाला आपण आता शंभर बेडचं करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपल्या वैद्यकीय सेवा मोफत किंवा कमी दरामध्ये कशा पोहोचवता येतील हे त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. भविष्यात असे अनेक कामं आपल्याला हाती घ्यायची आहेत, परंतु त्यासाठी ही येती निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. आपण सगळेजण आधीपासूनच विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचारावर चालणारी मंडळी आहात. यंदा देखील आपण सगळ्यांनी त्याच ताकदीने, त्याच जोमाने ह्या निवडणुकीमध्ये प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्याकडनं व्यक्त करतो. अधिकचं काय बोलत नाही. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत रेश्माताई आडगळे, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्याचबरोबर आपल्या प्रभागामध्ये विशाल मोरे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि जगताप वहिनी, त्यांचंही चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. म्हणजे आपण प्रत्येकाने तीन मतं दाबायचीत आणि एकच चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बाट बटन दाबून आपल्या या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्याल अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
यानंतर मौलाना आपल्याला मार्गदर्शन करतील.